हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत आज की पिंपळाच्या झाडाखाली दर शनिवारी दिवा प्रज्वलित केल्याचे काय विशेष लाभ आहेत, काय नियम आहेत, अनेक जण सांगत आहेत, हे कितपत खरं आहे? चला तर जाणून घेऊया आजच्या या आपल्या नवीन विषयामध्ये. कारण शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जो दीप प्रज्वलित केला जातो त्याला परंपरेनुसार अगदी पुरातन काळापासून खूप महत्त्व आहे. पौराणिक मान्यता अशा सांगतात की पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पिंपळाच्या झाडामध्ये स्थित असणाऱ्या वास करणाऱ्या देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. एवढेच नव्हे तर खास करून शनिवारी जर आपण हा दिवा लावला तर भगवान शनिदेवांची आपल्यावरती कृपा होते, जे नेहमी आपल्याला आपल्या कर्माच्या मोबदल्यामध्ये काही गोष्टी आपल्या जीवनात घडवून आणत असतात. म्हणून पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना काही विशेष नियम देखील आहेत आणि हा दिवा लावताना परिक्रमा देखील केल्या पाहिजेत का? तर बघूया जरा विस्तार करून थोडं डिटेलमध्ये की पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना काही विशेष 5 नियम आहेत. शनिवारी जास्तीत जास्त शक्यतो करून मुख्य रूपाने दिवा लावायचा आहे. त्यासोबतच शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी या पिंपळाच्या झाडाखाली लावलेल्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, काळे तीळ त्यामध्ये थोडेसे टाकायचे आहेत. पौराणिक मान्यतेनुसार पिंपळ हे जे वृक्ष आहे ते आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश यांसोबत पितरांचा देखील आशीर्वाद प्रदान करते आणि शनिदेवांची साडेसाती, ढय्या यांपासून मुक्ती मिळवून देते. म्हणूनच आपण दर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा हा जरूर प्रज्वलित केला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये असणारे अनेक त्रास, अडचणी, संकट, कामामध्ये येणारे अडथळे हे सगळं काही नष्ट होऊ शकतं. शनिवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिदेवांचा मंत्र म्हणत हा दीप प्रज्वलित करावा. ओम शम शनेश्चराय नमः हा साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान हा दिवा लावणं अत्यंत शुभकारक मानलं जातं. पण लक्षात ठेवा, रात्री 9 नंतर कधीच इथं दिवा प्रज्वलित करू नका. यापासून स्वतःचा बचाव करा, कारण हा टायमिंग लक्षात घ्या तुम्ही 5 ते 7 पर्यंतचाच, जास्तीत जास्त 7 सव्वा 7 तुम्ही दिवा लावू शकता. जर असं केल्याने आपल्याला शुभफल प्राप्त होत नाही जर 9 नंतर आपण दिवा प्रज्वलित केला तर. कारण सकारात्मक ऊर्जा जर हवी असेल, पॉझिटिव्हिटी आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर संध्याकाळी तिन्ही सांजेला हा दिवा लावणं गरजेचं आहे. कारण असं म्हणतात, जितक्या पॉझिटिव्ह एनर्जी त्या झाडामध्ये आहेत तितक्याच निगेटिव्ह एनर्जी देखील वास करतात, अतृप्त आत्म्यांचा देखील वास असतो. म्हणून या गोष्टी अनेकांना माहीत नाहीये, तर त्यासाठीच आज मी खास करून तुम्हाला सांगितलेलं आहे की पिंपळाच्या झाडाखाली दीपक जेव्हा प्रज्वलित करता तर तेव्हा या गोष्टींचं, या नियमांचं पालन जरूर करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर तिथून पटकन निघून यायचं नाहीये, कारण एकदम गडबडीत घाई गडबडीत हा दिवा प्रज्वलित करू नका. एखादं काम पूर्ण केल्यासारखं दिवा तिथं लावून लगेच निघू नका, कारण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर शनी चालिसाचं पाठ करू शकता किंवा मंत्र पाठ करू शकता किंवा 11 किंवा 7 प्रदक्षिणा तुम्ही जरूर तिथे पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. त्यानंतरच तुम्ही पिंपळाच्या झाडाला नमस्कार करून तिथून यायचं आहे. यामध्ये आता मोहरीच्या तेलासोबत तुम्ही केवड्याचं, नारळाचं तेल याचा देखील दिवा लावू शकता. धार्मिक मान्यतेच्या अनुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली खास करून मोहरीच्या तेलाचाच दिवा लावला जातो. यामुळे नवग्रहांची देखील शांती लाभते. लक्षात घ्या, नवग्रहांचा ज्यांना ज्यांना त्रास होतोय त्या की आपल्याला माहिती नाहीये की कोणता ग्रह आपल्याला त्रास देतोय, तर तुम्ही या दिव्याने सगळे ग्रह शांत करू शकता. आहे ना एकदम सोप्यात सोपा, कमी खर्चिकवाला उपाय. म्हणूनच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच साध्या सोप्या टिप्सची आपण इथे चर्चा करत असतो, एकमेकांना असे उपाय सांगत असतो, शेअर करत असतो की ज्यामुळे सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये चमत्कारिक अनुभव अनुभवायला मिळतील. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाखाली लावलेला जो दिवा आहे तो परिक्रमा जरूर केला पाहिजे, तेव्हा त्याचं फल प्राप्त होतं. आणि हात जोडून विनम्र अभिवादन करून साखर, चिमूटभर साखर तिथे झाडाच्या मुळाशी ठेवायची आहे. आणि परिक्रमा करताना कोणताही मंत्र म्हणू शकता किंवा तुमची इच्छा जी आहे ती इच्छा तुम्ही म्हणू शकता. पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा प्रज्वलित करताय तर त्यामध्ये एक छोटासा 1 रुपयाचा शिक्का देखील त्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून तो दिवा विझल्यानंतर तो दक्षिणा म्हणून तेथील कोणी जे असतील गरजू तो दक्षिणा म्हणून तो घेऊन जातील. यामुळे तुमच्या मार्गात येणारे जे पैशांविषयीचे त्रास आहेत, अडथळे आहेत ते दूर होऊन त्या संबंधीच्या चिंता ह्या नष्ट होतात. धार्मिक मान्यतेनुसार जर दीपक आपण प्रज्वलित केलेला आहे तर मंदिरामध्ये पैसे देखील दान करू शकतो. जवळपास जर पिंपळाच्या झाडाच्या शेजारी मंदिर असेल तर त्या दिव्यामध्ये तो सिक्का न टाकता मंदिरामध्ये काही अंशी अजून पैसे त्यामध्ये ॲड करून दान जरूर दिलं पाहिजे. यामुळे आपल्याला खूप चांगले अनुभव येतात. आणि अशा प्रकारे तुम्ही जरूर लक्षात ठेवा ह्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना जर लक्ष्मी प्राप्तीसाठी लावत असाल तर लक्ष्मी मातेचा देखील मंत्र म्हणू शकता. 11 वेळा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि विष्णुदेवांचा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तिथे झाडाच्या मुळाशी साखर, पाणी जे मिक्स केलेलं आहे त्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिक्स करून चिमूटभर हळद मिक्स करून झाडाच्या मुळाशी थोडंसं पाणी अर्पण करायचं आणि मग आपली मनोभावना प्रार्थना अर्पण करून दिव्याला नमस्कार करून तिथून निघून यायचं. तर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाचे साधे सोपे नियम आहेत. कोणी म्हणतं शनिवारी पिंपळाच्या झाडाला हात लावा, कोणी म्हणतं नाही पिंपळाच्या झाडाला हात लावू नये, रविवारी लावायचं आहे. तर या संदर्भात तुम्हाला एक सांगते, जर पिंपळाच्या झाडाच्या पानाबद्दल आपण बोललो तर हे पान शनिवारी तुम्ही निश्चितच घेऊन येऊ शकता. दिवा वगैरे प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून विनम्र अभिवादन करून की मी तुमच्या या झाडाचं एक पान घेऊन जात आहे आणि ते पान घरी घेऊन येऊन ते पान स्वच्छ धुवून त्यावरती हळदीने भगवान विष्णूंचं नाव लिहायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहू शकता किंवा श्री हरी विष्णू असं लिहून ते तिथे आपल्या देवाऱ्यात ठेवून त्यानंतर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही बसता तिथे ठेवू शकता किंवा मग याच पानावरती श्रीराम असं लिहून हे जे पान आहे ते शनिवारी देवघरात ठेवून जेव्हा दिवा वगैरे लावून आपण पान घेऊन येणार स्वच्छ करून, तर त्याचा आणखीन एक तुम्हाला जबरदस्त उपाय सांगते, तो म्हणजे जिथे आपण ड्रायव्हिंग करतो, ड्रायव्हिंग करणारी आपली गाडी टू व्हीलर असू दे, थ्री व्हीलर, फोर व्हीलर कोणतीही असू दे किंवा बिझनेस आहे जिथे तुम्ही बसता चेअर, त्याच्या खाली ते पान चिकट टेपने, सेलो टेपने चिटकून टाकायचं आणि तिथे तुम्ही त्याच्यावर बसायचं. कोणतीही निगेटिव्हिटी कसलीही तुमच्या जवळपाससुद्धा फिरकणार नाही. असा अत्यंत पॉवरफुल असा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. करून बघा आणि अनुभव जरूर घ्या. कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. जरूर येऊन कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटमुळे असे बरेच जण आहेत ज्यांना या गोष्टींचा अनुभव घेण्याची इच्छा निर्माण होते. का कोण माहिती की तुमच्या कमेंटमुळे एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं आणि कळत न कळत त्याची दुवा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. चला तर मग पुन्हा.